स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बीटची पौष्टिक वडी किंवा बीटची बर्फी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. बीटच्या पौष्टिक अशा वड्या बनवण्यासाठीचं साहित्य पाहूयात. इथे मी हे बीट घेतलेलं आहे, त्याची सालं काढून किसून घेतलेलं आहे. हे दोन बाउल भरलेलं आहे. हा बाउल थोडासा मोठा आहे आणि हा अगदी थोडासा छोटा आहे. हे दोन भांडे घेतलेले आहेत आणि इथे गूळ घेतलेला आहे. ही घरचीच अगदी दुधावरची ताजी साय आहे आणि वेलचीची पावडर आहे. गरज पडली तरच आपण इथे दूध वापरणार आहोत आणि तूप लागेल आपल्याला थोडंसं. आणि इथे ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत आणि हे थोड्याशा मनुका घेतलेले आहेत. हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण तूप घालून घ्यायचं आहे. एक दोन चमचा साधारणतः छोटे चम छोटा चमचा आहे, दोन चमचे मी इथे तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे कट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घ्यायचे आणि ते तुपावरती छान असे आपण फ्राय करून घेऊयात. गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरतीच आपण छान असे हे परतून घेऊयात. आता या मनुका देखील यामध्ये आपण घालून घ्यायच्या आहे आणि हे सर्व आपण ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये छान असे तुपावरती परतून घेऊयात. ड्रायफ्रूट्स ऐच्छिक आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही तर नाही घातले तरी देखील या वड्या खूपच खुसखुशीत अशा छान बनवून तयार होतात. आता मी हे एका प्लेटमध्ये, हे पहा इथे आपले ड्रायफ्रूट छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याच तुपामध्ये हे बीट असं घालून घेऊयात. एक आणि हे दोन बाउल झालेलं आहे बीट. साधारणतः चार ते पाच बीट होते मोठ्या आकाराचे, तेवढे झालेले आहे ते सर्व किसून. आता आपण गॅस मीडियम करून मीडियम गॅसवरती तुपावरती आपण हा बीटाचा किस छान असा परतून घ्यायचा आहे सुरुवातीला. हे पहा तीन ते चार मिनिट छान असं मी बीट आपलं तुपावरती परतून घेतलेलं आहे. इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण यामध्ये ही दुधावरची साय आहे ती घालून घेऊयात. यामध्ये थोडंसं अगदी दूध देखील आहे. आपण कुठलीही मिल्क पावडर वगैरे वापरलेली नाही किंवा काही नाही किंवा मावा वगैरे असं खवा वगैरे असं काहीही न वापरता अगदी घरातलीच दुधावरची साय तर सर्वत्रच उपलब्ध असते सर्वांच्या घरोघरी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण या वड्या बनवत आहोत आणि उपलब्ध साहित्यातच. आता मी ही साय देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. आता या सायमध्ये आपण हे छान असं परतून घेऊयात. एक दोन ते तीन मिनिट अजून छान आपण हे परतून घ्यायचं आहे. या अगोदरही मी बीटचे कटलेट, बीटची पौष्टिक अशी कोशिंबीर दाखवलेली आहे.
आणि बीटचा पौष्टिक असा हलवा देखील दाखवलेला होता आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही नक्की सर्च करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि उपलब्ध साहित्यामध्ये मी हे पदार्थ दाखवले होते. आज मी अतिशय हेल्दी असा गूळ घालून मी तुम्हाला आज बीटच्या वड्या दाखवणार आहे. रक्तवाढीची कमतरता असेल कोणामध्ये तर बीट कोणाला खायला आवडत नसेल, बऱ्याच मुलांना वगैरे किंवा महिलांना देखील बीट खायला आवडत नाहीत, अशा वेळेस आपण बीटचे वेगवेगळे पदार्थ नेहमी ट्राय करून पाहायचे. त्यामुळे बीट खाल्ले देखील जाते आणि अतिशय चविष्ट देखील लागते. आता आपण हे छान असे परतत आपलं आलेलं आहे. आता आपण इथे थोडंसं दूध घालून घेऊयात. हे अर्धी वाटी साधारणतः दूध आहे, पण मी सगळं नाही घालणार आहे, अगदी थोडंसं पाव वाटीच मी दूध घेतलेलं आहे इथे. तुम्हाला दूध घालायचं नसेल तर तुम्ही नुसतं मलईमध्ये देखील या बीटला शिजवून घेऊ शकता, पण बीट आपले छान असे शिजण्यासाठी मी इथे पाव वाटी दुधाचा वापर केलेला आहे. आता आपण यामध्ये अजून तीन ते चार मिनिट आपलं बीट शिजू देऊयात. हे पहा, आपले बीट छान असे शिजूनच होत आलेले आहे. आता आपण इथे यावेळेस हा गूळ घेतलेला आहे. साधारणतः पाऊण वाटीला थोडासा कमी मी गूळ वापरलेला आहे. दोन बाउल भरून मी बीटचा बीटचा किस वापरला होता, तर त्यासाठी मी इथे पाऊण वाटी त्याच वाटीने, वाटी मी तीच घेतलेली आहे, त्याच वाटीने पाऊण वाटीला अगदी थोडासा कमी मी गूळ घेतलेला आहे. गोड तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता हा गूळ देखील आपण यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. मुलांना जर अशी पौष्टिक बर्फी खायला दिली ना तर मुलं अगदी आवडीनं खातील बघा. अतिशय पौष्टिक अशी आपली ही बर्फी बनून अशी तयार होणार आहे. आता आपण हे गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया त्यामध्ये आणि पुन्हा एक तीन ते चार मिनिट, एक साधारणतः तीन एक मिनिट आपण गुळामध्ये हे शिजवून घेऊयात मिश्रण. खूप छान वड्या बनवून तयार होतात. आता हे पाणी सोडायला लागलेलं आहे. आता आपण हे पाणी पूर्ण आटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आपण आता इथे अगदी चिमूटभर, हे पहा अगदी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊयात. म्हणजे आपली बीटाची बर्फी आणखीनच टेस्टी होईल. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना अगदी चिमूटभर त्यामध्ये मीठ घातलं ना की तो पदार्थ खूपच टेस्टी बनून तयार होतो. आता आपण हे पाणी आटेपर्यंत थोडंसं शिजवून घेऊया. हे पहा, आपले मिश्रण छान असे शिजून तयार होत आलेले आहे. आपण त्यामध्ये एक अर्धा चमचा विलायचीची पावडर घेतलेली आहे, ती घालून घेऊयात आणि व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे विलायचीची पावडर यामध्ये. गॅस बंद केलेला आहे मी आता. छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता इकडे ताटाला एक आपण तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये बर्फी सेट करायला ठेवणार आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं अगोदर, म्हणजे आपली बर्फी व्यवस्थित अशी निघण्यास मदत होते.
आपले ताटाला तूप लावून झालेले आहे आणि इथे मी एका फुलपात्राला देखील तूप लावून घेतलेले आहे. आता आपण हे मिश्रण आहे ते यामध्ये आपण या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. पटापट हे मिश्रण आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित असे आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. एका चमच्याच्या साहाय्याने वगैरे असं व्यवस्थित हे पसरवून घेऊयात. हे व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते देखील आपण यावरती घालून घेऊयात. मी तळून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स तुपामध्ये, त्यामुळे आपली बर्फी अतिशय चविष्ट आणि छान अशी बनवून तयार होणार आहे. ऐच्छिक आहेत, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातले तरी देखील बर्फी आपली खूप टेस्टी आणि छानच अशी बनवून तयार होते. आता आपण हे यावरती असं प्रेस करून घेऊयात, म्हणजे सर्वत्र असे हे ड्रायफ्रूट्स लागले जातील. मिश्रण आपलं ओलसर आहे. आता आपण हे व्यवस्थित थंड करून घेऊयात आणि मग नंतर याच्या वड्या कट करून घेऊयात.
हे पहा, आपले मिश्रण छान असे थंड झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आता इथे आपण वड्या याच्या कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, व्यवस्थित आपल्या कट करून झालेल्या आहेत. एक वडी मी तुम्हाला काढून देखील दाखवते. हे पहा, आपली वडी छान अशी बनवून तयार झालेली आहे, पाहू शकता इथे तुम्ही.
रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे आणि पौष्टिक अशी गूळ घालून मी बनवलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.